हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. वक्रतुंड महाकाय सर्वकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
इथे बघू शकता तुम्ही, शॉर्ट व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. इथं आदू प्रॅक्टिस करत होती शॉर्ट व्हिडिओसाठी, पण तिला हसायलाच एवढं येत होतं. एक तास झाला ती प्रॅक्टिस करत होती. ती खूप कंट्रोल प्रयत्न करत होती, पण तिला हसायलाच एवढं येत होतं. आम्ही पण एवढं हसलो तिला. नंतर तिला सांगितलं आम्ही कॅडबरी देऊ म्हणून, ती कशी तरी तिने हसू कंट्रोल केलं आणि शॉर्टसाठी तयार झाली. मग तेव्हा मग कुठेतरी एक शॉर्ट तयार झाला आमचा. नक्की बघा नसेल बघितलं तर. आणि तिला ह्या गाण्यावर ॲक्टिंग करायचीच होती. इथे आदूची प्रॅक्टिस झाल्यानंतर मी बनवत आहे फिश फ्राय बनवत आहे मी याची. या माशाचं नाव आहे पंकज. इकडे बांगडा, रावस असे मासेच भेटत नाही, फक्त हा भेटतो पंकज आणि वाम राहती आणि पापलेट हे ते भेटतं. या माशामध्ये जास्त काटे राहत नाही, एकच काटा असतो, त्याच्यामुळे तो आदूला आवडतो. तीच खाते फिश फ्राय, तिच्यासाठीच बनवते मी. हे मासे मी चांगले धुवून घेतले, चाळणीमध्ये ठेवले होते निथळण्यासाठी. सगळं पाणी निथळल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये लिंबू पिळला, चांगलं मिक्स करून घेतलं. मग लाल तिखट, हळद आणि मीठ टाकलं, फक्त दुसरे कोणतेच मसाले नाही टाकले. हे मसाले पण मी चांगले मिक्स करून घेतले पूर्ण माशांना लागेपर्यंत. नंतर मग कोथिंबीर टाकून घेतली, ती पण चांगली मिक्स करून घेतली. मसाला चांगला मिक्स केल्यानंतर मी बारीक रवा असतो ना तो टाकून घेतला, तो पण चांगला मिक्स केला आणि अर्धा तास ठेवलं हे भिजण्यासाठी. इथे बघू शकता अर्ध्या तासानंतर लगेच त्याचा कलर चेंज झाला, चांगलं भिजला आहे मासा. परत मग मी दुसऱ्या प्लेटमध्ये रवा घेतला आणि त्याच्यामध्ये माशाचे पीस असे बुडवून मग फ्राय केले तेलामध्ये. जास्त पण तेल नाही टाकलं, डायरेक्ट तळून नाही घेतले मी, थोडंसं फ्राय केले फक्त, कारण हा जो मासा आहे ना याला जास्त तेल असतं, त्याच्यामुळे याला तेल पण नाही जास्त लागत, थोडंसं लागतं तेल. मी यामधले फक्त 5-6 पीस फ्राय केले, कारण आधीच खाणार होती हे, आमच्यासाठी मी बिर्याणी बनवली होती.
एकदम मंद आचेवर मी हे मासे फ्राय करून घेतले कडक होईपर्यंत. ह्या माशाची पण चांगली टेस्ट लागते. आणि हो, मी या रेसिपी शेअर करते त्या माझ्या पद्धतीने करते. प्रत्येकाची पद्धत अशीच असेल असं नाही, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असू शकतात जिथल्या तिथल्या भागानुसार. इथे बघू शकता मासे तयार झालेत, कारण त्यांचा कलर पण चेंज झाला आणि कडक पण झाले. काढून घेतले मग मी चांगले परतल्यानंतर. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.